नमस्कार मंडळी, तर आज आपण पापडाचा एक आगळा वेगळा भन्नाट चवीचा अफलातून पदार्थ बनवतोय. असा पदार्थ या अगोदर तुम्ही कधीही बघितला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. बर्थडे पार्टी असेल किंवा भिशीची पार्टी असेल किंवा घरात हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, चहासोबत हा पदार्थ एकदा नक्की बनवा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी पाच उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे बघा, आता उडदाच्या पापडाऐवजी तुम्ही मुगाचा पापड किंवा हरभऱ्याचा पापड घेतला ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हा पापड थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि एक मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपण लाल तिखट घालूया. त्याचबरोबर पाव चमचा हळद घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपण थोडं थोडं करूनच घालूया. हे छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, असं सरसरीत मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर अर्धा इंच आलं, चार ते पाच लसूण पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण अर्धा मिनिट चांगलं परतून घेऊया. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. आता ह्या मिरच्या देखील आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या. तर इथे आपल्या मिरच्या चांगल्या परतून झाल्या की यामध्ये आपल्याला दोन उकडलेले बटाटे हाताने छान असे मॅश करून घेतलेले आहेत यामध्ये घालूया. त्यानंतर हा बटाटा आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
तर इथे आपला हा बटाटा फोडणीमध्ये चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा धनेपूड, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर आपली ही बटाट्याची भाजी चांगली चटपटीत होण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर घालतीये. आता हे सर्व साहित्य आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे एक ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही बटाट्याची भाजी चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता ही कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली चटपटीत अशी बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी छान अशी थंड झालेली आहे. भाजी आपली थंड झाली की याचे आपण गोळे तयार करून घेऊया. हे बघा, यामधलं मी थोडंसं मिश्रण काढून घेतेय. त्यानंतर असे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे. तर इथे मी गोल न करता असे लांबके गोळे तयार करतेय. हे बघा, अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर आज आपण पापडाचा रोल बनवतोय. गोळे आपले तयार आहेत, रोल बनवायला घेऊया. त्यासाठी इथं मी एक ताट घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पापड ठेवून घ्यायचा आहे आणि यावर पाणी घालायचं आहे. आता हा पापड आपल्याला पाण्यामध्ये चांगला बुडवून घ्यायचा आहे. खूप वेळ पाण्यामध्ये ठेवू नका, नाहीतर पापड तुटू शकतो. आपण आता हा पाण्यातून काढून घेऊया. त्यानंतर पापड मी पोलपाटावर ठेवून घेतेय. त्यानंतर तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण यावर आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं लावून घेऊया. बेसन पिठाचं मिश्रण पापडाला चांगलं लावून झालं की यावर आपल्याला तयार केलेला गोळा ठेवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने इथे ठेवून घेऊया. त्यानंतर पापडाच्या दोन्ही बाजू आपल्याला अशा मुडपवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर याचा आपण रोल करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याचा रोल तयार करायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे रोल तयार करून घेऊया.
तर इथे आपले पापडाचे सगळे रोल बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण रोल सोडून तळून घेऊया. रोल आपले कढईमध्ये सोडून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हे रोल कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या रोलचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि कुरकुरीतही झालेले आहेत. आपले हे रोल तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळे रोल तळून घेऊया. तर इथे आपले सगळे रोल तळून झालेले आहेत. हे बघा, आवाजावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की आपला हा रोल वरनं छान असा कुरकुरीत आणि आतमधनं मस्त असा चटपटीत झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.